नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण व भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जाहीर चर्चासत्र समस्या निवारण व मेळाव्याचे आयोजन दिनांक तीस एप्रिल रोजी सायंकाळी शैला लॉन्स, आधारवाडी, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले. कोकण शिक्षक मतदारसंघ ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत याचे आयोजन करण्यात आले. यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जगन्नाथ आप्पा शिंदे, खानदेश मराठा पाटील मंडळाचे रवी पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी नाना सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना उल्हास भोईर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्व भाजपा शिक्षक आघाडी व महाराष्ट्र राज्यात शिवछत्रपती शिक्षक संघटना, कलाध्यापक संघटना, मुख्याध्यापक संघटना पदाधिकारी व संघटनेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर खानदेशी बांधव व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहकुटुंब यावेळी उपस्थित होते. खानदेश ज्ञाती समाज मंडळ व शिक्षणाचा मेळावा बत्तीस खानदेश संघटना व महायुतीचे पाठिंबा माननीय कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील यांच्यासोबत असणार, असे यावेळी कोकण शिक्षक मतदारसंघ भाजप ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण विभागाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे प्रशांत भामरे यांनी यावेळी व्यक्त केले. कोकण विभागाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना प्रशांत भामरे, सुनील चौधरी, राज्य संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना विष्णू विशे, नानासाहेब मोरे, भैयासाहेब पाटील, सुरेश पाटील, प्रदेश सहसंयोजक विकास पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य एन एम भामरे, कोकण विभाग सहसंयोजक विनोद शेलकर, कल्याण तालुका अध्यक्ष विलास जाधव, दिगंबर बेटाळे, विलास जाधव, आनंद किनगे, गणेश पाटील, विनोद शेलकर, सुभाष सरोदे, बत्तीस खानदेश संघटनाचे पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक व संघटना, भाजप शिक्षक आघाडी, कला अध्यापक संघ, मुख्याध्यापक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहा लाख मताने विजय होणार म्हणजे मतं किती मिळणार? हा, तर ज्याचे त्याचे अंदाज असतात, पण भिवंडी लोकसभा असो, कल्याण लोकसभा असो, ठाणे लोकसभा असो किंवा पालघर लोकसभा असो, इथं झंझावात फक्त महायुतीचा आहे. या चारही लोकसभा नाही तर पूर्ण महाराष्ट्र देश हा मोदीमय झालेला आहे आणि जनता सगळी तयार आहे. म्हणून आपण कुठेही मिटिंगला गेलो, मी सोसा सोसायट्या सोसायट्यांमध्ये मी मिटिंग घेतो, अबकी बार बोलले की जनता समोरून बोलतो चारशे पार. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बोलणं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बोलणं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बोलणं, मनसेच्या कार्यकर्त्यांनी बोलणं, आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी बोलणं, ही गोष्ट मी समजू शकतो. पण कॉमन पब्लिक जेव्हा बोलते तेव्हा याचा अर्थ असा आहे की ती निवडणूक पब्लिकने हातात घेतलेली आहे आणि जनतेने ठरवलेलं आहे की तिसऱ्यांदा पुन्हा मोदीजींना प्रधानमंत्री करायचं आहे आणि त्यामुळे या चारीच्या चारी जागा महायुतीच्या येतील. कोणी उमेदवारी अर्ज भरताना काय वक्तव्य केलं असेल ते काय आम्ही गांभीर्याने घेत नाही, पण आम्ही शांतही नाही. आम्ही आमचा प्रचार आमच्या पद्धतीने सुरू आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे मोदीजींच्या विकासामुळे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विकासामुळे आणि आमच्या माध्यमातून या लोकसभा क्षेत्रामध्ये जो विकास झालेला आहे त्यामुळे जनता पुन्हा एकदा आम्हाला आशीर्वाद देऊन शंभर टक्के विजयी करेल. मला आता एक गोष्ट निश्चितपणाने तुम्हाला सांगत सांगितली पाहिजे की उमेदवार कधी ठरवतो का कोण उमेदवार उभा राहणार तो? मी माझी उमेदवारी ठरवली का? डॉक्टर श्रीकांत शिंदेनी त्यांची उमेदवारी ठरवली का? आमच्या पक्षामध्ये उमेदवारी ठरवण्याचा अधिकार आमच्या वरच्या लेवलला आमची जी केंद्रात कमिटी आहे त्यांना आहे आणि शिवसेनेची राज्यात कमिटी त्यांना आहे. आता त्यांना कोणी भिवंडीत उमेदवारी ठरवण्याचा अधिकार दिला असेल तर त्याच्यावर मी काय भाष्य करू? याच्यावरून तुम्ही समजा हे काय करणार आहेत ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आपण पत्रकार मंडळी आहात, आपण त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की उमेदवारी तुम्ही ठरवणार आहात का? याची चिंता नाही आणि पर्वा नाही. आमचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी आहे ना देशाचं, या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढतो. त्याच्यामुळे कोणी एकत्र येवो की एकटा एकट्याने लढो की वेगवेगळे लढो, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर, देशामध्ये मोदीजींनी जे विकासाचं काम केलेलं आहे त्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतो आणि जनता शंभर टक्के आम्हा आमचाच विजय करणार आहे, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
आज खानदेशांचा खानदेशवासियांचा स्नेहबंध मेळावा आणि आमच्या खानदेशातील सर्व शिक्षकांचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. भिवंडी लोकसभेचे सन्माननीय खासदार माननीय कपिलजी पाटील साहेब आणि कल्याण लोकसभेचे सन्माननीय खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उमेदवारीसाठी पाठिंबा देण्यासाठी आज आमचे सर्व खानदेश बांधव आणि सर्व शिक्षक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते. शिक्षकांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा सुतोवाच सन्माननीय खासदार एकनाथ श्रीकांतजी शिंदे साहेब आणि कपिलजी पाटील साहेब यांनी दिलं. तसंच आमच्या खानदेशवासियांच्या काही ट्रेनच्या संदर्भात म्हणजे त्याच्या काही समस्या आहेत रेल्वेच्या, त्याही या ठिकाणी मांडण्यात आल्या आणि त्यासुद्धा सोडवण्याचं काम या आचारसंहितेनंतर माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि कपिल पाटील साहेब हे सोडवतील असा शब्द त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
देशवासियांच्या जवळजवळ बावीस ज्ञाती समाजाच्या संघटना एकत्र येऊन आजचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला खानदेशातील सर्व समाजातील लोक एकत्रितपणे हा हा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात खानदेशवासियांनी कपिल पाटील, आदरणीय कपिल पाटील साहेब आणि आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे या दोघांनाही पाठिंबा देण्याचं आश्वासित केलं आणि त्याचसोबत आमच्या समस्यांविषयी पण पाढा मांडला. त्याच्यामध्ये खानदेश भवन व्हावं, त्यानंतर महत्त्व दुसरं महत्त्वाची गोष्ट, नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ वीस टक्के आम्हाला प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारातल्या मागण्या ठेवलेल्या होत्या. आताच प्रशांतजींनी सांगितलं, ट्रेनच्या मागण्या तर या फक्त तीन प्रमुख मागण्या आम्ही ठेवलेल्या आहेत आणि त्या दोन्ही मंडळींनी, उमेदवारांनी त्या तिन्ही मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासित केलेलं आहे आणि त्याबद्दल त्या दोघांचेही आम्ही सर्व बावीस ज्ञाती समाजाच्या मंडळांच्या वतीनं आभार मानतो आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करोत असं त्यांच्याकडे मागणी करतो.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.